आज या ठिकाणी मी, निकम सर आणि मी
हा क्लास
हे क्लासमेट होतो. शिकलं तर टिकलं म्हणतात ना.
या या
शिक्षणापुढे जात पात, श्रीमंती, गरिबी काहीच चालत नाही. गोष्ट लक्षात ठेवा, शिक्षणापुढे गरिबी येत नाही, श्रीमंती येत नाही आणि जातपात पण येत नाही. बाबासाहेबांनाच बघितलं ना, किती पुढं नेलेलं आहे. तर माझे एवढं मोठं भाग्य आहे की मी इथंच क्षेत्र घेतलेलं आहे तुमच्या शेजारी शाळेच्या. रोज जातो, पाहतो. निकम सर तुमच्यासाठी इतकं कष्ट घेतात, कारण शिक्षणाने पुढे गेलं पाहिजे आणि मुलींना तर प्रथम प्राधान्य आहे. सगळं काही फ्री आहे. हा, फ्री आहे ना? बरं, तुम्हाला काय पाहिजे माझ्याकडून तुम्हीच सांगा, काय पाहिजे?
ते काय
इथले इथंच देऊन टाकेल. काय पाहिजे सांग, तू सांग बाई,
सांगता येणार.
सांग.
चॉकलेट पाहिजे.
काय पाहिजे?
सांगू तर नाही सांगता येणार. ते काय
बरं, सरच सांगतील काय पाहिजे शाळेसाठी माझ्याकडनं.
का तुम्ही स्वखुशीने जे देशान ते आम्हाला पाहिजे, बाकी काय नाही. तुम्ही जे देशान मुलांसाठी सर्व
काय पाहिजे सांगा.
भागवत सर.
काय पाहिजे सांगा.
बोला बोला, जी काही कमी गोष्ट आहे ती सांगा.
शाळेला प्रिंटरची गरज आहे ना?
हा,
प्रिंटर ठीक आहे, दिला दिला.
सगळ्यांनी टाळ्याच्या गजर करा.
कितीचा येतो मला सांगा, मी लगेच ट्रान्सफर करतोय.
ओके, तुम्हीच घेऊन या, आम्ही तो या ठिकाणी आदरणीय सुभेदार.
नाही नाही, तुम्हीच घ्या.